नमस्कार मंडळी, तर मी आहे मयूर आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करते आज डायरेक्ट गावावरून. आणि आज मी आता इथे बनवते हे भाजलेले काजू. आता हे भाजलेले काजू कोणाला नाही आवडत हे मला तर वाटत नाही आहे, कोणाला नसतील आवडत किंवा खाल्ले नसतील तर नाही सांगू शकत आहे. पण हे भाजलेल्या काजूंची चव जी आहे ती एकदम नेक्स्ट लेवल, म्हणजे लेवलच नाही आहे त्याला, एकदम भारी, म्हणजे वेगळीच. काय आता सांगू तुम्हाला, म्हणजे बरं जाऊ दे. आता मी हे भाजून घेते काजू. तर मम्मीने असे ठेवले होते सुकून काजू थोडेसे भाजण्यासाठी स्पेशली मी गेल्यावर, तर त्यासाठी मी आधी चूल पेटवून घेतलेली आहे. हां, येते मला चूल पेटवता वगैरे. आणि त्याच्यावर एक पत्रा ठेवलेला आहे. आता ह्या पत्र्यावर पत्र्याला बघून असं वाटतं की हा पत्रा काजू भाजण्यासाठीच स्पेशली बनवलेला असावा, त्याच्या रूपरंगावरून असं दिसून येतंय. तर हा पत्रा आधी थोडासा तापू द्या, त्याच्यावर हे काजू टाकायचे आहेत क्वांटिटी अंदाजानुसार. आणि रेसिपी सांगते यासाठी जर तुम्ही बघा करून, जर कधी खाल्ले नसतील किंवा आठवत असेल अशी लहानपणीची चव वगैरे तर, आणि बनवायची असतील तर अशा प्रकारे करू शकता. तर त्यामुळे आता त्याला एकदम म्हणजे एकदम लांबून परतायचं आहे, जवळ अजिबात जायचं नाही आहे, कारण जर याचा चीक वगैरे तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या स्किनवर, अंगावर उडाला तर त्याचे डाग येतात, फोड वगैरे येतात, म्हणून ते वाईट असतं असं म्हणून. आणि टाकून झाल्यानंतर एक लांब लाकडाची काठी किंवा असं काहीतरी बघायचं जे ढवळण्यासाठी वगैरे आपल्याला कामाला येईल.
सुरुवातीला थोडासा
वेळ लागतो याला भाजायला. आग चांगली बघायची चुलीची लागली आहे का, तवा चांगला तापतोय का बघायचं आहे. आणि एकदा का त्याचा रस सुटायला लागला, सुरुवातीला थोडासा वेळ लागतो कारण ऑब्व्हियसली जाड आहे त्याची साल, भाजायला वेळ लागतो म्हणून. तर त्याच्यानंतर याचा जो रस आहे, चीक किंवा डीग म्हणू शकता, काही म्हणत असाल ते, ते थोडंसं असं सुटायला लागतं, धूर यायला लागतो आणि फुटायलासुद्धा लागतात. त्यामुळे थोडं लांब राहूनच हे करावं लागतं. आता थोडी एवढी भारी टेस्ट हवी आहे तर थोडंसं सहन तर करावं लागेलच ना. माझ्या मते एक दहा मिनिटांनंतर याला वरून आग लागलेली आहे, ती जो डीग वगैरे असतो तो असा फुटून फुटून ती आग आहे ती वर येते, तव्याच्या वर, म्हणजे पत्रा जो आहे ठेवलेला त्याच्या वर येते आणि वरून म्हणजे काजूचं जे साल आहे त्या त्याला आग लागते अशी, बघाल तर फुटतायत कसे. त्यामुळे थोडंसं लांब राहायचं, एवढ्या लांब असूनसुद्धा माझ्या हातावर वगैरे उडालेले होते, त्यामुळे लांब राहायचं जितकं जमेल तितकं. आणि मोठ्या काठीने असं ढवळत राहायचं आहे आणि चांगले भाजायचे, म्हणजे ते अगदी काळे झा एकदम पण काळे नाही करायचे, थोडेसे काळे झाले म्हणजे चांगले ढवळत राहायचे आहेत. आणि मेन गोष्ट म्हणजे असं लांब राहायचं आहे. आणि त्यानंतर अशी जास्त आग लागली, जास्त असं पेटायला लागलं की आपल्याला आता ते उतरवायचे आहेत, त्यामुळे असा पत्रा तो घ्यायचा. इथे मी आणि माझी मम्मी करते आहे. पत्रा घ्यायचा आणि सगळे काजू आहेत ते जमिनीवर असे सगळे सांडून द्यायचे आणि थोडेसे पेटतायत तोपर्यंत ठीक आहे, नंतर ते असे मातीमध्ये लोळवायचे आणि ते थंड होतात आपोआप. पण थोडेसे ते चांगले भाजले पाहिजेत, म्हणजे असे थोडे काळे काळे झाले ना की ते चांगले आतून भाजले जातात.
आणि पण जास्तसुद्धा नाही डार्क करायचे आहे, नाहीतर मग ते पूर्ण काळे झाले की मग खाण्यालायक नाही राहणार. त्यानंतर इथे सगळे मी भाजून घेते आणि थोडेसे फोडतानासुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण की हाताला थोडं तेल लावायचं आहे किंवा पॉसिबल असेल तर पिशवी वगैरे घालायची आहे, कारण हे फोडतानासुद्धा हाताला त्याचा डीग लागतो आणि हात काळे किंवा असे मेहंदी कशी आपण लावतो तसे होतात ते. काही नाही, दोन चार दिवसासाठी राहतात, नंतर नॉर्मल होतात. पण हे काजू खायला इतके इतके भारी असतात की नाही सांगू शकत आहे शब्दात. ज्यांनी खाल्ले आहेत त्यांनाच माहिती असेल हे. तर इथे मी सगळे फोडून घेते. फोडून झाल्यानंतर मग त्याची सालं काढायची आहेत. हे वरची जे आहेत जर चांगले भाजले ना की सालं एकदम पटकन निघतात आणि ही हातांची अशी अवस्था होते, पण खायला एक नंबर. चला आता मी हे खा भाजलेले काजू एन्जॉय करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.